प्रकरणात मुख्य आरोपी असलेला walmik karad यांनी आरोपमुक्त करण्यासाठी बीडच्या विशेष न्यायालयात केलेला अर्ज कायम ठेवला आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात माझा सहभाग नाहीये, मला निर्दोष मुक्त करा अशी मागणी कराड यांनी वकिलामार्फत दाखल केलेल्या अर्जात केली आहे. तर या प्रकरणातील दुसरा आरोपी विष्णू चाटे यांनी मात्र आरोप मुक्त करण्यासाठी दाखल केलेला अर्ज मागे घेतलाय. या प्रकरणाची पुढील सुनावणी 3 जून रोजी होणार आहे. संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणात walmik karad, विष्णू चाटेसह इतर आरोपी अटकेत असून या खटल्याची सध्या बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी सुरू आहे. walmik karad, विष्णू चाटे यांनी या प्रकरणातून निर्दोष मुक्तता व्हावी यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती. आज यावर सुनावणी पार पडली. विष्णू चाटे यांनी डिस्चार्ज याचिका मागे घेतली, तर मुख्य आरोपी वाल्मिक कराडने मात्र आपला अर्ज मागे घेण्यास नकार दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आपला सहभाग नाही, आपल्याला या प्रकरणातून आरोप मुक्त करावे अशी मागणी करणारा अर्ज त्यांनी कायम ठेवलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी केल्यानंतर वाल्मिक कराडने सुरुवातीपासूनच आपण निर्दोष असल्याचा दावा करत याचिका दाखल केली होती. आपल्यावर दाखल केलेला गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी वाल्मिकने केली होती. या प्रकरणातील सह आरोपी विष्णू चाटे यांनीही अशीच मागणी न्यायालयाकडे केली होती. या संदर्भात न्यायालयाकडे दाखल केलेला अर्ज आज चाटे यांच्या वकिलाने मागे घेतलाय. पुन्हा एकदा अर्ज दाखल केल्याचा हक्क राखून ठेवत आज हा अर्ज मागे घेतला आहे. विशेष सरकारी वकील ujjwal nikam आजच्या सुनावणीला गैरहजर होते. दरम्यान ujjwal nikam हे सुनावणीला गैरहजर असल्या कारणाने उलटसुलट चर्चेंना उधाण आलंय. त्याचबरोबर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आपण 2 एप्रिल रोजी उपमुख्यमंत्री व बीडचे पालकमंत्री अजित पवार यांना ज्या मागण्या दिल्या होत्या त्यावर अद्यापही कारवाई झाली नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि प्रमुख आरोपी असलेला walmik karad याचे वकील विकास खाडे यांनी मागच्या सुनावणीच्या वेळी सरकारी वकिलाकडून जी कागदपत्रे मिळवली त्या आधारावर या घटनेशी संबंध नसल्याचा अर्ज दाखल केलाय. त्यावर आज सुनावणी होणार होती, मात्र ही सुनावणी 3 जूनपर्यंत ढकलली गेली. याशिवाय आरोपीचे वकील विकास खाडे यांनी न्यायाधीशांकडे खटल्याची संपूर्ण कागदपत्रे आणि तसे पुरावे संबंधीची सविस्तर माहिती अद्यापही बचाव पक्षाला मिळाली नसल्याचं निदर्शन दिले. पेनड्राईव्ह अद्यापही मिळाला नाही असं आरोपींच्या वकिलांनी न्यायालयात सांगितले. त्यावर न्यायाधीशांनी बचाव पक्ष मागणी करत असलेले सर्व कागदपत्र पुराव्यासहित माहिती तसेच अतिआवश्यक कागदपत्रे तत्काळ देण्यासंदर्भात सूचना केल्या. त्याचबरोबर 19 मे रोजी सुनावणीला धनंजय देशमुख यांचीही उपस्थिती होती. दरम्यान विशेष सरकारी वकील ujjwal nikam गैरहजर होते. यावेळी आजच्या सुनावणीस सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे उपस्थित होते. आरोपींचे वकील विकास खाडे यांनी या न्यायालयात पेनड्राईव्हची मागणी केली. या हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणं गरजेचे आहे. या हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणे गरजेचे आहे, तो आरोपींसाठी महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही पेनड्राईव्हची मागणी काही पुरावे दिले आहे, काही मिळालेले बाकी आहे, काही पुरावे कोर्टात सादर करणे बाकीचे आहे, तेही न्यायालयात सादर केले आहे. त्याचबरोबर डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर तिन्ही पक्ष फिर्यादी करून म्हणणं मांडलं जाईल. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला खंडणी हेच प्रमुख कारण असून हा सगळा प्रकार walmik karad च्या सांगण्यावरूनच झाल्याचं सुनावणीवेळी केलं. या प्रकरणाचा घटनाक्रम अगदी न्यायालयासमोर मांडत केस ओपन करण्याची मागणी केली. यावर कराडचे वकील विकास खाडे यांनी आक्षेप घेत आम्ही जे पुरावे न्यायालयात मागितले होते ते अद्यापही मिळाले नसल्याचं लक्षात आणून दिलं. तसेच यांच्यावर लावलेले आरोप आम्हाला मान्य नसल्याचं सांगत डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केले होते. संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर रोजी अपहरण करून करण्यात आली होती. या प्रकरणात आतापर्यंत आरोपींना अटक झाली असून एक आरोपी अद्यापही फरार आहे. मित्रांनो, राज्यभरात खळबळ उडवलेल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला walmik karad यांनी आरोपमुक्त करण्यासाठी बीडच्या न्यायालयात केलेला अर्ज कायम ठेवला आहे. बरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात माझा सहभाग नाही, मला निर्दोष मुक्त करा अशी मागणी कराड यांनी वकिलामार्फत दाखल केलेल्या अर्जात केली आहे. तर या प्रकरणात दुसरा आरोपी विष्णू साठे आरोप मुक्त करण्यासाठी दाखल केलेला अर्ज मागे घेतला आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी 3 जून रोजी होणार आहे. संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणात walmik karad, विष्णू साठेसह इतर आरोपी अटकेत असून या खटल्याची सध्या बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी सुरू आहे. walmik karad, विष्णू साठे यांनी या प्रकरणातून निर्दोष मुक्तता व्हावी यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती. आज या सुनावणी पार पडली. विष्णू साठे यांनी डिस्चार्ज याचिका मागे घेतली, तर मुख्य आरोपी walmik karad ने मात्र आपला अर्ज मागे घेण्यास नकार दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आपला सहभाग नाही, आपल्याला या प्रकरणातून आरोप मुक्त करावे अशी मागणी करणारा अर्ज त्यांनी कायम ठेवला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी केल्यानंतर walmik karad ने सुरुवातीपासूनच आपण निर्दोष असल्याचा दावा करत याचिका दाखल केली होती. आपल्यावर दाखल केला गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी केली होती. या प्रकरणातील सह आरोपी विष्णू साठे यांनी ही मागणी न्यायालयाकडे केली होती. या संदर्भात न्यायालयाकडे दाखल केलेला अर्ज आज चाटे यांच्या वकिलाने मागे घेतलाय. पुन्हा अर्ज दाखल करण्याचा हक्क राखून ठेवत आज हा अर्ज मागे घेतला आहे. विशेष सरकारी वकील ujjwal nikam आजच्या सुनावणीला गैरहजर होते. दरम्यान ujjwal nikam सुनावणीला गैरहजर असल्या कारणाने उलटसुलट चर्चांना झालंय. त्याचबरोबर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आपण 2 एप्रिल रोजी मुख्यमंत्री व बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या मागण्या होत्या, त्यावर अद्यापही कारवाई झाली नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे.
दरम्यान देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि प्रमुख आरोपी असलेला walmik karad याचे वकील विकास खाडे यांनी मागच्या सुनावणीच्या वेळी सरकारी वकिलाकडून जी कागदपत्रे मिळवली त्या आधारावर या घटनेशी संबंध नसल्याचा अर्ज दाखल केलाय.
ए अरे MH live चालू आहे, तेवढं ऐकलं जास्त आवाज येऊ
आज सुनावणी मात्र ही सुनावणी 3 जून पर्यंत ढकलली गेली. याशिवाय आरोपीचे वकील विकास खाडे यांनी न्यायाधीशांकडे खटल्याची संपूर्ण कागदपत्रे आणि तसेच पुरावे संबंधी सविस्तर माहिती अद्यापही बचाव पक्षाला मिळाली नसल्याचं निदर्शन दिले. पेनड्राईव्ह अद्यापही मिळाला नाही, आरोपींच्या वकिलांनी न्यायालयाला सांगितले. त्यावर न्यायाधीशांनी बचाव पक्ष मागणी करत असलेले सर्व कागदपत्र पुराव्यासहित माहिती तसेच अतिआवश्यक कागदपत्रे तत्काळ देण्यासंदर्भात सूचना दिल्या. त्याचबरोबर 19 मे रोजीच्या सुनावणीला धनंजय देशमुख यांचीही उपस्थिती होती.
प्ले करा ना.
दरम्यान विशेष सरकारी वकील ujjwal nikam गैरहजर होते. यावेळी आजच्या सुनावणीस सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे उपस्थित होते.
बटाटे गुतू राहिले नाव.
आरोपींचे वकील विकास खाडे यांनी या न्यायालयात पेनड्राईव्हची मागणी केली. या हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणं गरजेचे आहे. या हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणे गरजेचे आहे, तो आरोपींसाठी महत्त्वाचा आहे, म्हणून आम्ही पेनड्राईव्हची मागणी केली आहे. काही पुरावे दिले आहेत, काही पुरावे मिळालेले बाकी आहे, काही पुरावे कोर्टात सादर करणे बाकीचे आहे, तेही न्यायालयात सादर केले आहे. त्याचबरोबर डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर तिन्ही पक्ष फिर्यादी करून म्हणून मांडलं जाईल. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला खंडणी हेच प्रमुख कारण असून हा सगळा प्रकार valmik कराडच्या सांगण्यावरून झाल्याचा युक्तिवाद विशेष सरकारी वकील ujjwal nikam यांनी आधीच सुनावणीवेळी केला होता. या प्रकरणाचा घटनाक्रम अगदी प्रभावापासून न्यायालयासमोर मांडत केस ओपन करण्याची मागणी त्यांनी केली होती. या कराडचे वकील विकास खाडे यांनी आक्षेप घेत आम्ही जे पुरावे न्यायालयाकडे मागितले होते ते अद्याप मिळाले नसल्याचं लक्षात आणून दिलं. तसेच कराड यांच्यावर लावलेले आरोप आम्हाला मान्य नसल्याचं सांगत डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केले होते. संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर रोजी अपहरण करून करण्यात आली होती. या प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना अटक झाली असून एक आरोपी अद्यापही फरार आहे. मित्रांनो, राज्यभरात खळबळ उडवलेल्या म्हसवडचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला walmik karad यांनी आरोपमुक्त करण्यासाठी बीडच्या विशेष न्यायालयात केलेला अर्ज कायम ठेवला आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात माझा सहभाग नाही, मला निर्दोष करा अशी मागणी कराड यांनी वकील मार्फत दाखल केलेल्या अर्जात केली आहे. तर या प्रकरणातील दुसरा आरोपी विष्णू चाटे यांनी मात्र आरोप मुक्त करण्यासाठी दाखल केलेला अर्ज मागे घेतला. या प्रकरणाची पुढील सुनावणी 3 जून रोजी होणार आहे. संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणात walmik karad, विष्णू चाटे सह इतर आरोपी अटकेत असून या खटल्याची सध्या बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी सुरू आहे. walmik karad, विष्णू चाटे यांनी या प्रकरणातून निर्दोष मुक्तता व्हावी यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती. यावर सुनावणी पार पडली. विष्णू चाटे यांनी डिस्चार्ज याचिका घेतली, तर मुख्य आरोपी walmik karad मात्र आपला अर्ज मागे घेण्यास नकार दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आपला सहभाग नाही, आपल्याला या प्रकरणातून आरोप मुक्त करावी अशी मागणी करणारा अर्ज त्यांनी कायम ठेवलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी केल्यानंतर walmik कराडने सुरुवातीपासूनच आपण निर्दोष असल्याचा दावा करत याचिका दाखल केली होती. आपल्यावर दाखल केलेला गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी वाल्मिकने केली होती. या प्रकरणातील सहआरोपी विष्णू चाटे यांनीही अशी मागणी न्यायालयाकडे केली होती. या संदर्भात न्यायालयाकडे दाखल केलेला अर्ज आज चाटे यांच्या वकिलाने मागे घेतलाय. पुन्हा एकदा अर्ज दाखल केल्याचा हक्क राखून ठेवत आज हा अर्ज मागे घेत आहे. विशेष सरकारी वकील ujjwal nikam आजच्या सुनावणीला गैरहजर होते. दरम्यान ujjwal nikam हे सुनावणीला गैरहजर असल्या कारणाने उलटसुलट चर्चेंना उधाण आले. त्याचबरोबर संतोष यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आपण 2 एप्रिल रोजी उपमुख्यमंत्री व बीड पालकमंत्री पवार यांना ज्या मागण्या दिल्या होत्या त्यावर अद्यापही कारवाई झाली नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि प्रमुख आरोपी असलेले वाल्मिक वकील विकास खाडे यांनी मागच्या सुनावणीच्या वेळी सरकारी वकिलाकडून जी कागदपत्रे मिळवली आधारावर घटनेशी संबंध नसल्याचा अर्ज दाखल केलाय. त्यावर आज सुनावणी होणार होती, मात्र ही सुनावणी 3 जूनपर्यंत ढकलली गेली. याशिवाय आरोपी विकास खाडे यांनी न्यायाधीशांकडे खटल्याची संपूर्ण कागदपत्रे आणि तसेच पुरावे संबंधीची सविस्तर माहिती अद्यापही अद्यापला मिळाली नसल्याचं दर्शवून दिले. अद्यापही मिळाला नाही असं आरोपींच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. त्यावर न्यायाधीशांनी पक्ष मागणी करत असलेले सर्व कागदपत्र, पुराव्यासहित माहिती तसेच अतिआवश्यक कागदपत्रे तत्काळ देण्यासंदर्भात सूचना केल्या. त्याचबरोबर 19 मे रोजीच्या सुनावणीला धनंजय देशमुख यांचीही उपस्थिती होती. सरकारी वकील ujjwal nikam हजर होते. त्यावेळी आजच्या सुनावणीस सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे उपस्थित होते. आरोपीचे वकील विकास खाडे यांनी या न्यायालयात पेनड्राईव्हची मागणी केली. या हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणे गरजेचे आहे. या हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणे गरजेचे आहे, तो आरोपींसाठी महत्त्वाचा आहे, म्हणून आम्ही पेनड्राईव्हची मागणी केली आहे. काही पुरावे दिलेले आहेत, काही पुरावे मिळालेले बाकी आहे, काही पुरावे कोर्टात सादर करणे बाकीचे आहे, तेही न्यायालयात सादर केले आहे. त्याचबरोबर डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर तिन्ही पक्ष फिर्यादी करून म्हणणं मांडले जाईल. संतोष देशमुख प्रकरणाला खंडणी हे कारण असून हा सगळा प्रकार वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच झाल्याचं युक्तिवाद विशेष सरकारी वकील ujjwal nikam यांनी आधी सुनावणीवेळी केला होता. या प्रकरणाचा घटनाक्रम अगदी प्रभावापासून न्यायालयासमोर मांडत केस ओपन करण्याची मागणी त्यांनी केली होती. यावर कराडचे वकील विकास खाडे यांनी आक्षेप घेत आम्ही जे पुरावे न्यायालयाकडे मागितले होते ते अद्यापही मिळाले नसल्याचं लक्षात आणून दिलं. तसेच त्यांच्यावर लावलेले आरोप आम्हाला मान्य नसल्याचं सांगत डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केले होते. संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर रोजी अपहरण करून करण्यात आली होती. प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना अटक झाली असून एक आरोपी अद्यापही फरार आहे. मित्रांनो, राज्यभरात खळबळ उडवलेल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला walmik karad यांनी आरोपमुक्त करण्यासाठी बीडच्या विशेष न्यायालयात केलेला अर्ज कायम ठेवला आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात माझा सहभाग नाही, निर्दोष मुक्त करा अशी मागणी कराड यांनी वकिलामार्फत दाखल केलेल्या अर्जात केली आहे. तर या प्रकरणातील दुसरा आरोपी विष्णू चाटे यांनी मात्र आरोप मुक्त करण्यासाठी दाखल केलेला अर्ज मागे घेतला. या प्रकरणाची पुढील सुनावणी 3 जून रोजी होणार आहे. संतोष देशमुख आणि हत्या प्रकरणात walmik karad, विष्णू चाटेसह इतर आरोपी अटकेत असून या खटल्यात सध्या बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी सुरू आहे. walmik karad, विष्णू चाटे या प्रकरणातून दोष मुक्तता व्हावी यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती. आज या सुनावणी पार पडली. विष्णू चाटे यांनी डिस्चार्ज याचिका घेतली, तर मुख्य आरोपी वाल्मिक कराडने मात्र आपला अर्ज मागे घेण्यास नकार दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आपला सहभाग आपल्याला या प्रकरणातून आरोप मुक्त करावे अशी मागणी करणारा अर्ज त्यांनी कायम ठेवलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोप केल्यानंतर वाल्मिक कराडने सुरुवातीपासूनच निर्दोष असल्याचा दावा करत याचिका दाखल केली होती. आपल्यावर दाखल केलेला गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी वाल्मिकने केली होती. या प्रकरणातील सह आरोपी विष्णू चाटे यांनी अशी मागणी न्यायालयाकडे केली होती. या संदर्भात न्यायालयाकडे दाखल केलेला अर्ज आज चाटेच्या वकिलाने मागे घेतला. पुन्हा एकदा अर्ज दाखल केल्याचा हक्क राखून ठेवत आज हा अर्ज मागे घेतला आहे. विशेष सरकारी वकील ujjwal nikam आजच्या सुनावणीला गैरहजर होते. दरम्यान ujjwal nikam हे सुनावणीला गैरहजर असल्या कारणाने उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. त्याचबरोबर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आपण 2 एप्रिल रोजी उपमुख्यमंत्री व बीडचे पालकमंत्री अजित पवार यांना ज्या मागण्या दिल्या होत्या त्या अद्याप कारवाई झाली नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि प्रमुख आरोपी असलेल्या walmik karad वकील विकास खाडे यांनी मागच्या सुनावणीच्या वेळी सरकारी वकिलाकडून जी कागदपत्रे मिळवली त्या आधारावर या घटनेशी संबंध नसल्याचा दाखल केला. आज सुनावणी होणार, मात्र ही सुनावणी 3 जूनपर्यंत ढकलली गेली. याशिवाय आरोपी वकील विकास खाडे यांनी न्यायाधीशांकडे खटल्याची संपूर्ण कागदपत्रे आणि तसे पुरावे संबंधीची सविस्तर माहिती अद्याप बचाव पक्षाला मिळाली नसल्याचं निदर्शन दिले. पेनड्राईव्ह अद्याप मिळाला नाही असं आरोपींच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. त्यावर न्यायाधीशांनी बचाव पक्ष मागणी करत असलेले सर्व कागदपत्र पुराव्यासहित माहिती तसेच अत्यावश्यक कागदपत्रे तत्काळ देण्यासंदर्भात सूचना केल्या. त्याचबरोबर 19 मे रोजीच्या सुनावणीला धनंजय देशमुख यांची उपस्थिती होती. दरम्यान विशेष सरकारी वकील ujjwal nikam गैरहजर होते. यावेळी आजच्या सुनावणीस सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे उपस्थित होते. आरोपींचे वकील विकास खाडे यांनी या न्यायालयात पेनड्राईव्हची मागणी केली. या हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणं गरजेचे आहे. या हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणे गरजेचे आहे, तो आरोपींसाठी महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही पेनड्राईव्हची मागणी केली आहे. काही पुरावे दिलेले आहेत, काही पुरावे मिळालेले बाकी आहे, काही पुरावे कोर्टात सादर करणे बाकी आहे, तेही न्यायालयात सादर केले आहे. त्याचबरोबर डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर तिन्ही पक्ष फिर्यादी करून म्हणणं मांडले. संतोष देशमुख प्रकरणाला खंडणी हेच प्रमुख कारण. हा सगळा प्रकार वाल्मिक कराडच्या युक्तिवाद विशेष सरकारी वकील ujjwal nikam यांनी याआधीच सुनावणीवेळी केला होता. या प्रकरणाचा घटनाक्रम अगदी प्रभाव असून न्यायालयासमोर मांडत केस ओपन करण्याची मागणी त्यांनी केली होती. यावर कराडचे वकील विकास खाडे यांनी आक्षेप घेत आम्ही पुरावे न्यायालयाकडे मागितले होते ते अद्यापही मिळाले नसल्याचं लक्षात आणून दिलं. तसेच त्यांच्यावर लावलेले आरोप मान्य नसल्याचं सांगत डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केले होते. संतोष देशमुख यांची हत्या डिसेंबर रोजी अपहरण करून करण्यात आली. या प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना अटक झाली असून एक आरोपी अद्यापही फरार आहे. म्हसरूळचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या walmik karad यांनी आरोप करण्यासाठी बीड विशेष न्यायालयात केलेला अर्ज कायम ठेवला आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात माझा सहभाग नाही, मला मुक्त अशी मागणी कराड यांनी वकिलामार्फत दाखल केलेला अर्ज केला. तर या प्रकरणात दुसरा आरोपी विष्णू साठे यांनी मात्र आरोप मुक्त करण्यास दाखल केलेला अर्ज मागे घेतलाय. या प्रकरणाची पुढील सुनावणी 3 जून रोजी होणार आहे. संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणात walmik karad, विष्णू साठे इतर आरोपी अटकेत असून या खटल्याची सध्या बीड विशेष न्यायालयात सुनावणी सुरू आहे. walmik karad, विष्णू साठे यांनी या प्रकरणातून निर्दोष मुक्तता व्हावी यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती. आज यावर सुनावणी पार पडली. विष्णू साठे यांनी डिस्चार्ज याचिका मागे घेतली, तर मुख्य आरोपी walmik karad मात्र आपला अर्ज मागे घेण्यास नकार दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आपला सहभाग नाही, आपला या प्रकरणातून आरोप मुक्त करावी अशी मागणी करणारा अर्ज त्यांनी कायम ठेवला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी केल्यानंतर walmik karad सुरुवातीपासूनच आपण निर्दोष असल्याचा दावा करत याचिका दाखल केली होती. आपल्यावर दाखल केलेला गुन्हा मागे घ्यावी अशी मागणी वाल्मिकने केली होती. या प्रकरणातील आरोपी विष्णू साठे यांनीही अशीच मागणी न्यायालयाकडे केली होती. या संदर्भात न्यायालयाकडे दाखल केलेला अर्ज आज त्यांच्या वकिलाने मागे घेतला. पुन्हा एकदा अर्ज दाखल केल्याचा हक्क राखून ठेवत आज हा अर्ज मागे घेतला आहे. विशेष सरकारी वकील ujjwal nikam आजच्या सुनावणीला गैरहजर होते. ujjwal nikam हे सुनावणीला गैरहजर असल्या कारणाने उलटसुलट चर्चांना उधाण आले. त्याचबरोबर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आपण 2 एप्रिल रोजी उपमुख्यमंत्री व बीडचे पालकमंत्री अजित पवार यांना मागण्या दिल्या होत्या, त्यावर अद्याप कारवाई झाली नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. दरम्यान हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि प्रमुख आरोपी असलेल्या walmik karad यांचे वकील विकास खाडे यांनी मागच्या सुनावणीच्या वेळी सरकारी वकिलाकडून जी कागदपत्रे मिळवली त्या आधारावर या घटनेशी संबंध नसल्याचा अर्ज दाखल केला. त्यावर आज सुनावणी होणार होती, मात्र ही सुनावणी 3 जूनपर्यंत ढकलली. याशिवाय आरोपीचे वकील विकास खाडे यांनी न्यायाधीशांकडे खटल्याची संपूर्ण कागदपत्रे आणि तसेच पुरावे संबंधीची सविस्तर माहिती अद्यापही बचाव पक्षाला मिळाली नसल्याचं निदर्शन आहे. पेनड्राईव्ह अद्यापही मिळाला नाही असं आरोपींच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. त्यावर न्यायाधीशांनी बचाव पक्ष मागणी करत असलेले सर्व कागदपत्र पुराव्यासहित माहिती तसेच अत्यावश्यक कागदपत्रे तत्काळ देण्यासंदर्भात सूचना दिल्या. त्याचबरोबर 19 मे रोजीच्या सुनावणीला धनंजय देशमुख यांची उपस्थिती होती. दरम्यान विशेष सरकारी वकील ujjwal nikam हजर होते. यावेळी आजच्या सुनावणीस सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे उपस्थित होते. आरोपी वकील विकास खाडे यांनी या न्यायालयात पेनड्राईव्हची मागणी केली. हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपी मिळणं गरजेचे आहे. या हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणे गरजेचे आहे, तो आरोपीसाठी महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही पेनड्राईव्हची मागणी केली. काही पुरावे दिले आहेत, काही पुरावे मिळालेले बाकी आहे, काही पुरावे कोर्टात सादर करणे बाकी आहे, तेही न्यायालयात सादर केले आहे. त्याचबरोबर ॲप्लिकेशनवर तिन्ही पक्ष फिर्याद करून मांडलं जाईल. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला खंडणी हे प्रमुख कारण असून हा सगळा प्रकार वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून झाल्याचा वाद विशेष सरकारी वकील ujjwal nikam यांनी याआधी सुनावणी केला होता. या प्रकरणाचा घटनाक्रम अगदी प्रभावापासून न्यायालयासमोर मांडत केस ओपन करण्याची मागणी त्यांनी केली होती. यावर कराड वकील विकास खाडे यांनी आक्षेप घेत आम्ही जे पुरावे न्यायालयाकडे मागितले होते ते अद्याप मिळाले नसल्याचं लक्षात आणलं. तसेच कराड यांच्यावर लावलेले आरोप आम्हाला मान्य नसल्याचं सांगत डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केले होते. संतोष देशमुख यांना 9 डिसेंबर रोजी अपहरण करून करण्यात आली होती. या प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना अटक झाली असून एक आरोपी अद्यापही फरार आहे. मित्रांनो, राज्यात खळबळ उडवलेल्या मसोकचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या walmik karad यांनी आरोपमुक्त करण्यासाठी विशेष न्यायालयात केलेला अर्ज कायम ठेवला आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात माझा सहभाग नाही, मला निर्दोष मुक्त करण्याची मागणी कराड यांनी वकिलामार्फत दाखल केलेल्या अर्जात केली आहे. तर या प्रकरणातील दुसरा आरोपी विष्णू यांनी मात्र आरोप मुक्त करण्यासाठी दाखल केलेला अर्ज मागे घेतला आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी 3 जून रोजी होणार आहे. संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणात walmik karad, विष्णू चाटे इतर आरोपी अटकेत असून या प्रकरणाची सध्या बीड विशेष न्यायालयात सुनावणी सुरू आहे. walmik karad, विष्णू चाटे यांनी या प्रकरणातून दोषमुक्तता व्हावी यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती. आज यावर सुनावणी पार पडली. विष्णू चाटे यांनी डिस्चार्ज याचिका मागे घेतली. मुख्य आरोपी walmik karad मात्र आपला अर्ज मागे घेण्यास नाकारला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आपला सहभाग नाही, आपल्याला या प्रकरणातून आरोप मुक्त करावे अशी मागणी करणारा अर्ज त्यांनी कायम ठेवलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी केल्यानंतर वाल्मिक कराडने सुरुवातीपासूनच आपण निर्दोष असल्याचा दावा करत याचिका दाखल केली होती. आपल्यावर दाखल केलेला गुन्हा घ्यावा अशी मागणी वाल्मिकने केली होती. या प्रकरणातील सर्व विष्णू चाटे यांनीही अशीच मागणी न्यायालयाकडे केली होती. या संदर्भात न्यायालयाकडे दाखल केलेला अर्ज आज चाटे यांच्या वकिलांनी मागे घेतला. पुन्हा एकदा अर्ज दाखल केल्याचा हक्क राखून ठेवत आज हा अर्ज मागे घेतला आहे. विशेष सरकारी वकील ujjwal nikam आजच्या सुनावणीला गैरहजर होते. ujjwal nikam हे सुनावणीला गैरहजर असल्या कारणाने उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. त्याचबरोबर संतोष देशमुखचे बंधू धनंजय देशमुख यांनी आपण 2 एप्रिल रोजी उपमुख्यमंत्री व बीडचे पालकमंत्री अजित पवार यांना ज्या मागण्या केल्या होत्या त्यावर अद्यापही कारवाई झाली नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आणि प्रमुख आरोपी असलेल्या walmik karad यांचे वकील विकास खाडे यांनी मागच्या सुनावणीच्या वेळी सरकारी वकिलाकडून कागदपत्रे काही संबंध नसल्याचा अर्ज दाखल केला. त्यावर आज सुनावणी होणार होती, मात्र ही सुनावणी 3 जूनपर्यंत ढकलली गेली. याशिवाय आरोपीचे वकील विकास खाडे यांनी न्यायाधीशांकडे खटल्याची संपूर्ण कागदपत्रे आणि तसेच पुरावे संबंधित सविस्तर माहिती अद्यापही बचाव पक्षाला मिळाली नसल्याचं निदर्शन दिले. पेनड्राईव्ह अद्यापही मिळाला नाही असं आरोपींच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. त्यावर न्यायाधीशांनी बचाव पक्ष मागणी करत असलेले सर्व कागदपत्र, पुराव्यासहित माहिती तसेच अत्यावश्यक कागदपत्रे तत्काळ देण्यासंदर्भात सूचना दिल्या. त्याचबरोबर 19 मे रोजीच्या सुनावणीला धनंजय देशमुख यांची उपस्थिती दरम्यान विशेष सरकारी वकील ujjwal nikam गैरहजर होते. यावेळी आजच्या सुनावणीस सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे उपस्थित होते. आरोपींचे वकील विकास खाडे यांनी या न्यायालयात पेनड्राईव्हची मागणी केली. या हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणं गरजेचे आहे. या हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणे गरजेचे आहे, आरोपींसाठी महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही पेनड्राईव्हची मागणी केली आहे. काही पुरावे दिलेले आहेत, काही पुरावे मिळाले बाकी आहे, काही पुरावे कोर्टात सादर करणे बाकीचे आहे, हे न्यायालयात सादर केले आहे. त्याचबरोबर डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर तिन्ही पक्ष फिर्यादी करून म्हणून मांडले जाईल. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला खंडणी हे प्रमुख कारण असून हा सगळा प्रकार वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून झाल्याचा युक्तिवाद विशेष सरकारी वकील ujjwal nikam यांनी याआधीच सुनावणीवेळी केला होता. या प्रकरणाचा घटनाक्रम अगदी प्रभावपासून न्यायालयासमोर मांडत केस ओपन करण्याची मागणी त्यांनी केली होती. यावर कराडचे वकील विकास खाडे यांनी आक्षेप घेत आम्ही जे पुरावे न्यायालयाकडे मागितले होते ते अद्यापही मिळाले नसल्याचं लक्षात आणले. तसेच कराडच्यावर लावलेले आरोप आम्हाला मान्य नसल्याचं सांगत डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केले होते. संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर रोजी अपहरण करण्यात आली होती. या प्रकरणात आता 8 आरोपींना अटक झाली असून एक आरोपी अद्यापही फरार आहे. मित्रांनो, राज्यभरात खळबळ उडवलेल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला walmik karad यांनी आरोप करण्यासाठी विशेष न्यायालयात केलेला अर्ज कायम ठेवला आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात माझा सहभाग नाही, मला निर्दोष मुक्त करा अशी मागणी कराड यांनी वकिलामार्फत दाखल केलेल्या अर्जात केली आहे. तर या प्रकरणातील दुसरा आरोपी विष्णू साठे यांनी मात्र आरोप मुक्त करण्यासाठी दाखल केलेला अर्ज मागे घेतला आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी 3 जून रोजी होणार आहे. संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणात walmik karad, विष्णू साठे सह इतर आरोपी अटकेत असून या खटल्यात सध्या बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी सुरू आहे. walmik karad, विष्णू साठे यांनी या प्रकरणातून निर्दोष मुक्तता व्हावी यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती. आज या सुनावणी पार पडली. विष्णू साठे यांनी याचिका मागे घेतली, तर मुख्य आरोपी walmik karad मात्र आपला अर्ज मागे घेण्यास नाकारला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आपला सहभाग नाही, आपल्याला या प्रकरणात आरोप मुक्त करावी अशी मागणी करणारा अर्ज त्यांनी कायम ठेवला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी केल्यानंतर वाल्मिक कराड सुरुवातीपासूनच आपण निर्दोष असल्याचा दावा करत याचिका दाखल केली होती. आपल्यावर दाखल केलेला गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी वाल्मिकने केली होती. या प्रकरणातील सह आरोपी विष्णू साठे यांनीही अशीच मागणी न्यायालयात केली होती. या संदर्भात न्यायालयाकडे दाखल अर्ज आज चाटे यांच्या वकिलांनी मागे घेतलाय. पुन्हा एकदा अर्ज दाखल केल्याचा हक्क राखून ठेवत हा अर्ज मागे घेतला आहे. विशेष सरकारी वकील ujjwal nikam आजच्या सुनावणीला गैरहजर होते. दरम्यान ujjwal nikam सुनावणीला गैरहजर असल्या कारणाने उलट चर्चेला उधाण आलंय. त्याचबरोबर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आपण 2 एप्रिल रोजी उपमुख्यमंत्री व पालकमंत्री अजित पवार यांना ज्या मागण्या दिल्या होत्या त्या अद्यापही कारवाई झाली नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आम्हाला न्याय पाहिजे अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि प्रमुख आरोपी असलेल्या walmik karad यांचे वकील विकास खाडे यांनी मागच्या सुनावणीच्या वेळी सरकारी वकिलाकडून कागदपत्रे मिळावी, आधारावर या घटनेशी संबंध नसल्याचा मुद्दा दाखल केला. त्यावर आज सुनावणी होणार होती, मात्र ही सुनावणी 3 जून ढकलली. याशिवाय आरोपी वकील विकास यांनी न्यायाधीशांकडे खटल्याची संपूर्ण कागदपत्रे आणि तसेच पुरावे संबंधीची सविस्तर माहिती अद्यापही बचाव पक्षाला मिळाली नसल्याचं निदर्शन दिले. पेनड्राईव्ह अद्याप मिळाला नाही असं आमच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. त्यावर न्यायाधीशांनी बचाव पक्ष मागणी करत असलेले सर्व कागदपत्र पुराव्यासहित माहिती तसेच अत्यावश्यक कागदपत्रे तत्काळ देण्यास सूचना दिल्या. त्याचबरोबर 19 रोजीच्या सुनावणीला धनंजय देशमुख यांची उपस्थिती दरम्यान सरकारी वकील ujjwal nikam गैरहजर होते. यावेळी आजच्या सुनावणीस सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोरे उपस्थित होते. आरोपींचे वकील विकास यांनी या न्यायालयात पेनड्राईव्हची मागणी केली. या हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणं गरजेचे आहे. या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणं गरजेचे आहे, तो आरोपींसाठी महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही पेनड्राईव्हची मागणी केली आहे. काही पुरावे दिले आहेत, काही पुरावे मिळाले बाकी आहे, काही पुरावे कोर्टात सादर करणे बाकी आहे, तेही न्यायालयात सादर केले आहे. त्याचबरोबर तिन्ही पक्ष फिर्यादी करून म्हणून मांडले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात खंडणीच प्रमुख कारण असून हा सगळा प्रकार वाल्मिक कराड झाल्याचा युक्तिवाद विशेष सरकारी वकील ujjwal nikam यांनी आधीच सुनावणीवेळी केला होता. या प्रकरणाचा घटनाक्रम अगदी प्रभाव मांडत केस ओपन करण्याची मागणी केली होती. यावर कराडचे वकील विकास खाडे यांनी आक्षेप घेत आमचे पुरावे न्यायालयाकडे मागितले होते ते अद्याप मिळाले नसल्याचं लक्षात आणलं. तसेच कराड यांच्यावर लावलेले आरोप आम्हाला मान्य नसल्याचं सांगत डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केले होते. संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर रोजी अपहरण करण्यात आली होती. या प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना अटक झाली असून एक अद्यापही फरार आहे. मित्रांनो, राज्यभरात खळबळ उडवलेल्या मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला walmik karad यांनी आरोप करण्यासाठी विशेष न्यायालयात केलेला अर्ज कायम ठेवला आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात माझा सहभाग नाही, मला निर्दोष मुक्त अशी मागणी कराड यांनी वकिलामार्फत दाखल केलेला अर्ज केला आहे. या प्रकरणातील दुसरा आरोपी विष्णू साठे यांनी मात्र आरोप मुक्त करण्यासाठी दाखल केलेला अर्ज मागे घेतला. या प्रकरणाची पुढील सुनावणी 3 जून रोजी होणार आहे. संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणात walmik karad, विष्णू साठे सह इतर आरोपी अटकेत असून या खटल्याची सध्या बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी आहे. walmik karad, विष्णू साठे यांनी या प्रकरणातून निर्दोष मुक्त व्हावी यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती. आज या सुनावणी विष्णू साठे यांनी डिस्चार्ज याचिका मागे घेतली, तर मुख्य आरोपी walmik karad मात्र अर्ज मागे घेण्यास नकार दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभाग नाही, आपला या प्रकरणातून आरोप मुक्त करावे अशी मागणी करणारा अर्ज त्यांनी कायम ठेवला आहे. संतोष देशमुख प्रकरणात आरोपी केल्यानंतर वाल्मिक कराड सुरुवातीपासून आपण निर्दोष असल्याचा दावा करत याचिका दाखल केली होती. आपल्यावर दाखल केलेला गुन्हा मागे मागणी केली. या प्रकरणासह आरोपी यांनीही अशी मागणी न्यायालयाकडे केली होती. या संदर्भात न्यायालयाकडे दाखल केलेला अर्ज आज यांच्या मागे अर्ज दाखल केल्याचा हक्क राखून ठेवत अर्ज मागितला आहे. विशेष वकील ujjwal nikam आज सुनावणीला गैरहजर होते. ujjwal nikam हे सुनावणीला गैरहजर असल्या कारणाने उलटसुलट चर्चा झाली. त्याचबरोबर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आपण 2 एप्रिल रोजी मुख्यमंत्री व पालकमंत्री अजित पवार यांना ज्या मागण्या दिल्या होत्या त्या अद्यापही झाली नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार आणि प्रमुख आरोपी असलेल्या walmik karad यांचे वकील विकास यांनी मागच्या सुनावणीच्या वेळी सरकारी वकिलाकडून जी कागद मिळवली त्यावर नसल्याचा अर्ज दाखल केला. त्यावर आज सुनावणी होणार होती, मात्र ही सुनावणी 3 जूनपर्यंत टळली गेली. याशिवाय आरोपीचे वकील विकास यांनी न्यायाधीशांकडे खटल्याची पूर्ण कागदपत्रे आणि तसे पुरावे संबंधित सविस्तर माहिती अद्यापही बचाव पक्षाला मिळाली नसल्याचं निदर्शन दिले. पेनड्राईव्ह अद्यापही मिळाली नाही आरोपींच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. त्यावर न्यायाधीशांनी बचाव पक्ष मागणी करत असलेले सर्व कागदपत्र पुराव्यासहित माहिती तसेच अत्यावश्यक कागदपत्रे तत्काळ देण्यासंदर्भात सूचना दिल्या. त्याचबरोबर 19 मे रोजीच्या सुनावणीला संजय देशमुख यांची उपस्थिती दरम्यान विशेष सरकारी वकील ujjwal nikam गैरहजर होते. यावेळी आजच्या सुनावणीस सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे उपस्थित होते. आरोपींचे वकील विकास काटे यांनी न्यायालयात पेनड्राईव्हची मागणी केली. हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणं गरजेचे आहे. हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणं गरजेचे आहे. तो आरोपींसाठी महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही पेनड्राईव्हची मागणी केली आहे. काही पुरावे दिले आहे, काही पुरावे मिळालेले बाकी आहे, काही पुरावे कोर्टात सादर करणे बाकी आहे, ते न्यायालयात सादर केले आहे. त्याचबरोबर ॲप्लिकेशनवर तिन्ही पक्ष फिर्यादी करून म्हणणं मांडलं जाईल. संतोष हत्या प्रकरणाला खंडणी हे कारण असून हा प्रकार झाल्याचा युक्तिवाद विशेष सरकारी वकील ujjwal nikam यांनी आधीच सुनावणी वेळी केला होता. या प्रकरणाचा घटनाक्रम अगदी प्रभावपासून न्यायालयासमोर मांडत केस ओपन करण्याची मागणी त्यांनी केली. यावर कराडचे वकील विकास खाडे यांनी आक्षेप घेत आम्ही जे पुरावे न्यायालयाकडे मागितले होते ते अद्यापही मिळाले नसल्याचा आक्षेप दिला. तसेच कराडच्यावर लावलेले आरोप आम्हाला मान्य नसल्याचं सांगत डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केले होते. संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर रोजी अपहरण करून करण्यात आली. या प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना अटक झाली असून एक आरोपी अद्यापही आहे. राज्यात खळबळ उडवलेल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या walmik karad यांनी आरोपमुक्त करण्यासाठी बीडच्या विशेष न्यायालयात केलेला अर्ज कायम ठेवला आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात माझा सहभाग नाही, मला निर्दोष मुक्त करा अशी मागणी यांनी वकिलामार्फत दाखल केलेला अर्ज केला. या प्रकरणातील दुसरा आरोपी विष्णू साठे यांनी मात्र आरोप मुक्त करण्यासाठी दाखल केलेला अर्ज मागे घेतला आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी 3 जून रोजी होणार आहे. संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणात walmik karad, विष्णू साठे सह इतर आरोपी अटकेत असून या खटल्याची सध्या बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी सुरू आहे. walmik karad, विष्णू साठे यांनी या प्रकरणातून निर्दोष मुक्तता व्हावी यासाठी कोर्टात याचिका केली. आज यावर सुनावणी पडली. विष्णू साठे यांनी डिस्चार्ज याचिका मागे घेतली, तर मुख्य आरोपी walmik karad मात्र आपला अर्ज मागे घेण्यास नकार दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभाग नाही या प्रकरणात आरोप मुक्त करावे अशी मागणी करणारा अर्ज त्यांनी कायम ठेवला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी केल्यानंतर walmik karad सुरुवातीपासूनच आपण निर्दोष असल्याचा दावा करत याचिका दाखल केली होती. आपल्यावर दाखल केलेला गुन्हा मागे घ्यावा मागणी वाल्मिक केली होती. या प्रकरणातील सह आरोपी विष्णू साठे यांनी अशीच मागणी न्यायालयात केली होती. या संदर्भात न्यायालयाकडे दाखल केलेला अर्ज साठे यांच्या वकिलांनी मागे घेतला. पुन्हा एकदा अर्ज दाखल केल्याचा हक्क राखून ठेवत हा अर्ज मागे घेतला आहे. विशेष सरकारी वकील ujjwal nikam आजच्या सुनावणीला हजर होते. दरम्यान ujjwal nikam हे सुनावणीला हजर असल्या कारणाने उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. त्याचबरोबर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आपण 2 एप्रिल रोजी उपमुख्यमंत्री व पालकमंत्री अजित पवार यांना ज्या मागण्या दिल्या होत्या त्यावर अद्यापही कारवाई झाली नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. दरम्यान देशमुख प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि प्रमुख आरोपी असलेल्या walmik karad यांचे वकील विकास खाडे यांनी मागच्या सुनावणीच्या वेळी सरकारी वकिलाकडून जी कागदपत्रे मिळवली त्या आधारावर घटनेशी संबंध नसल्याचा अर्ज दाखल केला. त्यावर आज सुनावणी होणार होती, मात्र ही सुनावणी 3 जूनपर्यंत राहिली. याशिवाय आरोपीचे वकील विकास खाडे यांनी न्यायाधीशांकडे खटल्याची संपूर्ण कागदपत्रे आणि तसे पुरावे संबंधित माहिती अद्यापही बचाव पक्षाला मिळाली नसल्याचं निदर्शन दिले. पेनड्राईव्ह अद्यापही मिळाला नाही आरोपींच्या वकिलांनी न्यायालयात सांगितले. त्यावर न्यायाधीशांनी बचाव पक्ष मागणी असलेले सर्व कागदपत्र पुराव्यासहित माहिती असेल अत्यावश्यक कागदपत्रे तत्काळ देण्यासंदर्भात सूचना दिल्या. त्याचबरोबर 19 मे रोजीच्या सुनावणीला धनंजय देशमुख यांची उपस्थिती दरम्यान सरकारी वकील ujjwal nikam गैरहजर होते. यावेळी आजच्या सुनावणीस सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे उपस्थित होते. आरोपींचे वकील विकास खाडे यांनी या न्यायालयात पेनड्राईव्हची मागणी केली. हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणं गरजेचे आहे. या हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणं गरजेचे आहे. तो आरोपींसाठी महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही पेनड्राईव्हची मागणी केली आहे. काही पुरावे दिलेले आहेत, काही पुरावे मिळालेले बाकी आहेत, काही पुरावे कोर्टात सादर करणे बाकीचे आहे, तेही न्यायालयात सादर केले आहे. त्याचबरोबर डिस्चार्ज ॲप्लिकेशनवरतीही फिर्याद करून म्हणणं मांडलं जाईल. संतोष देशमुख हत्या प्रकरणात खंडणी हे प्रमुख कारण असून हा सगळा प्रकार वाल्मिकाच्या झाल्याचा युक्तिवाद विशेष वकील ujjwal nikam यांनी सुनावणीवेळी केला होता. या प्रकरणाचा घटनाक्रम प्रभाव न्यायालयासमोर मांडत केस ओपन करण्याची मागणी त्यांनी केली होती. यावर कराडचे वकील विकास खाडे यांनी आक्षेप घेत आम्ही जे पुरावे न्यायालयाकडे मागितले होते ते अद्यापही मिळाले नसल्याचं लक्षात आणलं. तसेच लावले आरोप मान्य नसल्याचं सांगत डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केले होते. संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी अपहरण करून करण्यात आली होती. या प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना अटक झाली असून एक आरोपी अद्यापही फरार आहे. मित्रांनो, राज्यभरात खळबळ उडवलेल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला walmik karad यांनी आरोप मुक्त करण्यासाठी बीडच्या विशेष न्यायालयात केलेला अर्ज कायम ठेवला आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात माझा सहभाग नाही, मला निर्दोष मुक्त करा अशी मागणी कराड यांनी वकिलामार्फत दाखल केलेला अर्ज आहे. तर या प्रकरणातील दुसरा आरोपी विष्णू साठे यांनी मात्र आरोप मुक्त करण्यासाठी दाखल केलेला अर्ज मागे घेतला. या प्रकरणाची पुढील सुनावणी 3 जून रोजी होणार आहे. संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणात walmik karad, विष्णू साठे सह इतर आरोपी अटकेत असून या खटल्याची सध्या बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी सुरू आहे. walmik karad, विष्णू साठे यांनी प्रकरणातून निर्दोष मुक्तता व्हावी यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती. आज यावर सुनावणी पार पडली. विष्णू साठे यांनी डिस्चार्ज याचिका मागे घेतली, तर मुख्य आरोपी walmik karad मात्र अर्ज मागे घेण्यास नकार दिला. संतोष देशमुख प्रकरणात आपला सहभाग नाही, आपल्याला या प्रकरणात आरोप मुक्त करावी मागणी करणारा अर्ज त्यांनी कायम ठेवला आहे. संतोष देशमुख प्रकरणात आरोप केल्यानंतर वाल्मिक यांनी सुरुवातीपासूनच आपण निर्दोष असल्याचा दावा याचिका दाखल केली होती. आपल्यावर दाखल केलेला गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी वाल्मिकने केली होती. या प्रकरणातील सह आरोपी विष्णू साठे यांनी अशीच मागणी न्यायालयात केली होती. या संदर्भात न्यायालयाकडे दाखल केलेला अर्ज चाटे यांच्या वकिलांनी मागे घेतला. पुन्हा अर्ज दाखल केल्याचा हक्क राखून ठेवत आज हा अर्ज मागे घेतला आहे. विशेष सरकारी वकील ujjwal nikam आज या सुनावणीला गैरहजर होते. दरम्यान ujjwal nikam हे सुनावणीला गैरहजर असल्या कारणाने उलटसुलट नाव झालंय. त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या बंधू धनंजय देशमुख यांनी आपण 2 एप्रिल रोजी उपमुख्यमंत्री व बीडचे पालकमंत्री अजित पवार यांना ज्या मागण्या दिल्या होत्या त्यावर अद्यापही कारवाई झाली नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. दरम्यान देशमुख प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि प्रमुख आरोपी असलेल्या walmik karad यांचे वकील विकास काळे यांनी मागच्या सुनावणीच्या वेळी सरकारी वकिलाकडून जी कागदपत्रे मिळाली त्यावर या घटनेशी संबंध नसल्याचा दाखल केला आहे. आज सुनावणी होणार होती, मात्र ही सुनावणी 3 जून पर्यंत ढकलली गेली. या आरोपीचे वकील विकास काळे यांनी न्यायाधीशांकडे खटल्याची संपूर्ण कागदपत्रे आणि तसेच पुरावे संबंधित सविस्तर माहिती अद्याप पक्षाला मिळाली नसल्याचं निदर्शन दिले. पेनड्राईव्ह अद्याप मिळाला नाही असं आरोपींच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. त्यावर न्यायाधीशांनी बचाव पक्ष मागणी करत असलेले सर्व कागदपत्र माहितीचे अत्यावश्यक कागदपत्रे तत्काळ देण्यास सूचना दिल्या. त्याचबरोबर 19 मे रोजीच्या सुनावणीला धनंजय देशमुख यांची उपस्थिती दरम्यान विशेष सरकारी ujjwal nikam हजर होते. यावेळी आजच्या सुनावणीस सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे उपस्थित होते. आरोपींचे वकील विकास साठे यांनी न्यायालयात पेनड्राईव्ह मागणी केली. हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे आरोपींना मिळणं गरजेचे आहे. हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणे गरजेचे आहे. तो आरोपींसाठी महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही पेनड्राईव्हची मागणी केली आहे. काही पुरावे दिले आहे, काही पुरावे मिळाले बाकी आहे, काही पुरावे कोर्टात सादर करणे बाकीचे आहे, ते न्यायालयात सादर केले आहे. त्याचबरोबर डिस्चार्ज ॲप्लिकेशन तिन्ही पक्ष फिर्यादी करून मांडले. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला खंडणी हेच प्रमुख कारण असून हा सगळा प्रकार walmik कराडच्या सांगण्यावरून झाल्याचा युक्तिवाद विशेष वकील ujjwal nikam यांनी आधीच सुनावणीवेळी केला होता. या प्रकरणाचा घटनाक्रम अगदी प्रभावापासून न्यायालयासमोर मांडत केस सोपं करण्याची मागणी त्यांनी केली होती. यावर कराडचे वकील विकास काळे यांनी आक्षेप घेत आम्ही जे पुरावे न्यायालयाकडे मागितले होते ते अद्यापही मिळाले नसल्याचं लक्षात आणलं. तसेच कराड यांच्यावर लावलेले आरोप आम्हाला मान्य नसल्याचं सांगत डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केले होते. संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर रोजी अपहरण करून करण्यात आली होती. या प्रकरणात आतापर्यंत आरोपींना अटक झाली असून एक आरोपी अद्यापही फरार आहे. मित्रांनो, राज्यभरात खळबळ उडवलेल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या walmik karad यांनी आरोप मुक्त करण्यासाठी बीडच्या विशेष न्यायालयात केलेला अर्ज कायम ठेवला आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात माझा सहभाग नाही, मला निर्दोष मुक्त करा मागणी कराड यांनी वकील मार्फत दाखल केली आहे. त्या प्रकरणातील दुसरा आरोपी विष्णू साठे यांनी मात्र आरोप मुक्त करण्यासाठी दाखल केलेला अर्ज मागे घेतला. या प्रकरणाची पुढील सुनावणी 3 जून रोजी होणार आहे. संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणात walmik karad, विष्णू साठे सह इतर आरोपी अटकेत असून या खटल्याची सध्या बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी आहे. walmik karad, विष्णू साठे यांनी या प्रकरणातून निर्दोष मुक्तता व्हावी यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती. आज यावर सुनावणी पार पडली. विष्णू साठे यांनी डिस्चार्ज याचिका मागे घेतली, तर मुख्य आरोपी walmik karad यांनी मात्र आपला अर्ज मागे घेण्यास नकार दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आपला सहभाग नाही, आपल्याला या प्रकरणातून आरोप मुक्त करावे अशी मागणी करणारा अर्ज त्यांनी कायम ठेवला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी केल्यानंतर walmik karad यांनी सुरुवातीपासून आपण निर्दोष असल्याचा दावा करत याचिका दाखल केली होती. आपल्यावर दाखल केलेला मागे घ्यावा अशी मागणी वाल्मिकने केली होती. या प्रकरणातील सह आरोपी विष्णू साठे यांनीही अशीच मागणी न्यायालयाकडे केली होती. या संदर्भात न्यायालयाकडे दाखल केलेला अर्ज आज चाटे यांच्या वकिलांनी मागे घेतला. पुन्हा एकदा अर्ज दाखल केल्याचा हक्क राखून ठेवत आज हा अर्ज मागे घेतला आहे. सरकारी वकील ujjwal nikam आज सुनावणीला गैरहजर होते. दरम्यान ujjwal nikam हे सुनावणीला गैरहजर असल्या कारणाने उलटसुलट चर्चेला उधाण आले. त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या बंधू धनंजय देशमुख यांनी आपण 2 एप्रिल रोजी उपमुख्यमंत्री व बीडचे पालकमंत्री अजित पवार यांना ज्या मागण्या दिल्या होत्या त्यावर अद्यापही कारवाई झाली नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि प्रमुख आरोपी असलेल्या walmik karad याचे वकील विकास काळे यांनी मागच्या सुनावणीच्या वेळी सरकारी वकिलाकडून जी कागदपत्रे मिळाली त्या आधारावर या घटनेशी संबंध नसल्याचा अर्ज दाखल केला. त्यावर आज सुनावणी होणार होती, मात्र ही सुनावणी 3 जून पर्यंत ढकलली गेली. त्याशिवाय आरोपीचे वकील विकास काळे यांनी न्यायाधीशांकडे खटल्याची संपूर्ण कागदपत्रे आणि तसेच पुराव्यासंबंधी सविस्तर माहिती अद्यापही बचाव पक्षाला मिळाली नसल्याचं निदर्शन पेनड्राईव्ह अद्याप मिळाला नाही असं आरोपींच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. त्यावर न्यायाधीशांनी बचाव पक्ष करत असल्याचे कागदपत्र पुराव्यासहित माहिती असेल तर अतिआवश्यक कागदपत्रे तत्काळ देण्यासंदर्भात सूचना दिल्या. त्याचबरोबर 19 मे रोजी सुनावणीला धनंजय देशमुख यांची उपस्थिती होती. दरम्यान विशेष सरकारी वकील ujjwal nikam हजर होते. यावेळी आजच्या सुनावणी सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे उपस्थित होते. आरोपींचे वकील विकास साठे यांनी या न्यायालयात पेनड्राईव्हची मागणी केली. या हत्या प्रकरणातील इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणे गरजेचे आहे. हत्या प्रकरणात जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणे गरजेचे आहे, तो आरोपींसाठी महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही पेनड्राईव्हची मागणी केली आहे. काही पुरावे दिला आहे, काही पुरावे मिळालेले बाकी आहे, काही पुरावे कोर्टात सादर करणे बाकीचे आहे. हे न्यायालयात सादर केले आहे. त्याचबरोबर ॲप्लिकेशन तिन्ही पक्ष फिर्यादी करून म्हणणं मांडलं जाईल. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला खंडणी हे प्रमुख कारण हा सगळा प्रकार वाल्मिकच्या सामन्यावरूनच झाल्याचा युक्तिवाद विशेष सरकारी वकील ujjwal nikam यांनी आधीच सुनावणीवेळी केला होता. या प्रकरणाचा घटनाक्रम अगदी प्रभाव न्यायालयासमोर मांडत केस ओपन करण्याची मागणी त्यांनी केली होती. यावर कराडचे वकील विकास खाडे यांनी आक्षेप घेत आम्ही जे पुरावे न्यायालयाकडे मागितले होते ते अद्यापही मिळाले नसल्याचं लक्षात आणले. तसेच कराड यांच्या आरोप आम्हाला मान्य असल्याचं सांगत डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केले. संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर रोजी अपहरण करून करण्यात आली होती. या प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना अटक झाली असून एक आरोपी अद्यापही फरार आहे. मित्रांनो, संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या walmik karad यांनी आरोप करण्यासाठी बीडच्या विशेष न्यायालयात केलेला अर्ज कायम ठेवला आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात माझा सहभाग नाही, मला निर्दोष मुक्त करा अशी मागणी कराड यांनी वकिलामार्फत दाखल केलेल्या अर्जात आहे. या प्रकरणातील दुसरा आरोपी विष्णू साठे यांनी मात्र आरोप मुक्त करण्यासाठी दाखल केलेला अर्ज मागे घेतला. या प्रकरणाची पुढील सुनावणी 3 जून रोजी होणार आहे. संतोष देशमुख आणि हत्या प्रकरणात walmik karad, विष्णू साठे सहित आरोपी अटकेत असून या खटल्यात सध्या बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी सुरू आहे. walmik karad, विष्णू साठे यांनी या प्रकरणातून निर्दोष मुक्तता व्हावी यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती. आज या सुनावणी पार पडली. विष्णू साठे यांनी डिस्चार्ज याचिका मागे घेतली, तर मुख्य आरोपी walmik karad मात्र आपला अर्ज मागे घेण्यास नकार दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आपला सहभाग नाही, या प्रकरणात आरोप मुक्त करावे अशी मागणी करणारा अर्ज त्यांनी कायम ठेवला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी केल्यानंतर walmik karad यांनी सुरुवातीपासूनच आपण